आज आपण महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर दिव्यांग अनुदान 6000 रुपये करण्याबाबत नेमकी काय स्थिती आहे, बैठक कधी होणार, सरकारने काय निर्णय घेतला आहे, ही वाढ 2025 मध्ये मिळणार का, या सर्व प्रश्नांची आज तुम्हाला पूर्ण आणि स्पष्ट माहिती देणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, दिव्यांग बांधवांकडून एक प्रश्न सतत विचारला जातो, 6000 रुपयांच्या अनुदान वाढीबाबत सरकारने नेमकं काय निर्णय घेतला आहे? तर आंदोलनानंतर सरकारची पहिली प्रतिक्रिया अशी आली होती की या विषयावर उच्चस्तरीय बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीमध्ये कोण असणार? बच्चू कडू आणि त्यांचं शिष्टमंडळ, दिव्यांग विभागाचे आयुक्त, सचिव आणि सर्व संबंधित मंत्री या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये 6000 अनुदान वाढीबाबत चर्चा होणार आहे आणि त्या चर्चेनंतर जो काही निर्णय होईल तो अधिकृतपणे लाभार्थ्यांना कळवण्यात येईल, अशी माहिती शासन स्तरावर देण्यात आली होती. म्हणजे थोडक्यात माहिती सांगायची झाली तर आंदोलनानंतर सरकारने चर्चा मान्य केली आहे, पण अंतिम निर्णय अजून बाकी आहे. मित्रांनो, बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलं होतं त्यात एक दोन नव्हे तर अनेक मोठ्या मागण्या ठेवण्यात आल्या होत्या आणि त्याला आता टप्प्याटप्प्याने यश मिळायला सुरुवात झाली आहे. सर्वात पहिला मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी झाला. कर्जमाफीची तारीख सरकारने जाहीर केली. हा आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात मिळालेला मोठा विजय होता. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी सरकारने मोठा दिलासा दिला. त्यांच्या वेतनाशी संबंधित काही अटी होत्या आणि कर वसुलीची अट होती, त्या अटी सरकारने शिथिल केल्या, म्हणजे बदल केल्या आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा झाला. आता तिसरा निर्णय मच्छीमारांसाठी, मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्यात आला आहे. याचा थेट फायदा असा की बँकाकडून घेतलेल्या अल्पमुदतीच्या कर्जावर 4% व्याज सरकार परत देणार आहे. ही मच्छीमारांसाठी खूप मोठी मदत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आंदोलनात ठेवलेल्या मागण्या सरकारकडून टप्प्याटप्प्याने मान्यता मिळत आहे आणि ही यशाची सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न येतो, दिव्यांग अनुदान 6000 रुपये वाढीचा विषय नेमका कुठे अडकला आहे? तर मित्रांनो, 4 नोव्हेंबर पासून महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि निवडणुका जाहीर होताच राज्यात आचारसंहिता लागू झाली. आचारसंहिता लागू झाल्यावर सरकारवर काही नियम लागू होतात, जसे की कोणतीही नवीन योजना जाहीर करता येत नाही, कोणत्याही योजनेत अनुदान वाढ करता येत नाही, योजना बदल, सुधारणा, नवीन निर्णय हे काहीच घेता येत नाही. म्हणूनच दिव्यांग बांधवांसाठी जी 6000 रुपयांची अनुदान वाढ आहे त्यावर चर्चा करण्यासाठी जी बैठक होणार होती ती आता तात्पुरती थांबवण्यात आली आहे आणि ही बैठक आता निवडणुका पूर्ण झाल्यावरच होऊ शकते. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर 6000 रुपयांच्या वाढीवर कोणतीही हालचाल आचारसंहिता संपेपर्यंत होणार नाही.
मित्रांनो, आता प्रश्न असा येतो की ही बैठक नेमकी कधी होणार आणि 6000 रुपयांच्या वाढीचा निर्णय कधी होऊ शकतो? तर सध्या महाराष्ट्रात निवडणुकीचं वेळापत्रक सुरू आहे. 7 नोव्हेंबरला निवडणुकीचा पहिला टप्पा सुरू होणार आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. म्हणजे याचा साधा अर्थ असा, या प्रक्रियेच्या आधी सरकार कोणतीही चर्चा सुरू करू शकत नाही आणि 6000 रुपयांच्या वाढीवरील बैठकही निवडणुका आटोपल्यावरच होऊ शकते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही चर्चा 2026 पर्यंत पुढे ढकलली जाऊ शकते आणि जरी वाढ मान्य झाली तरी ती आर्थिक वर्ष संपल्यानंतर म्हणजे मार्च एप्रिल नंतर लागू होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरळ शब्दात सांगायचं झालं तर 6000 रुपयांची वाढ आताच किंवा लगेच होणार नाही. यासाठी थोडा वेळ आणि थोडी वाट बघावीच लागणार आहे. मित्रांनो, आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या लाभार्थ्यांच्या खात्यात जे अनुदान जमा होतंय त्यावर काही परिणाम होणार का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही, कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला जे नियमित अनुदान मिळत आहे ते जशास तसं वेळेवर आणि व्यवस्थित तुमच्या खात्यात जमा होत राहणार आहे. अनुदान कपात होणार नाही, अनुदान थांबणार नाही, डीबीटी मध्ये कोणताही बदल होणार नाही. फक्त एकच गोष्ट अडकली आहे, 6000 रुपयांच्या वाढीबाबतचा निर्णय. कारण आचारसंहिता चालू असल्यामुळे ही वाढ, वाढीवरील चर्चा किंवा नवीन निर्णय निवडणुका पूर्ण झाल्यावरच होऊ शकतो. म्हणूनच सध्याचं अनुदान सुरूच राहणार आहे, फक्त वाढीबाबत आपल्याला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. मित्रांनो, आता एक शेवटचा पण खूप महत्त्वाचा मुद्दा, पुढे काय होऊ शकतं? 6000 रुपयांची अनुदान वाढ ही सहज आणि पटकन होणारी गोष्ट नाही, अशी स्पष्ट शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यासाठी कदाचित पुन्हा आंदोलन करावं लागू शकतं, पुन्हा सरकारसमोर बसून चर्चा करावी लागू शकते आणि गरज पडली तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागू शकतं. म्हणजेच मित्रांनो, हा निर्णय आपोआप होणार नाही. यासाठी दिव्यांग बांधवांनी एकत्र येणं, संघटित राहणं आणि आपला आवाज मजबूतपणे मांडणं ही खूप आवश्यक आहे. आज तुम्ही जे एकत्र उभे आहात तोच एकोपणा पुढे टिकवणं ही 6000 रुपयांच्या वाढीसाठी सर्वात मोठी ताकद ठरणार आहे. मित्रांनो, आता या संपूर्ण अपडेटचा एक छोटासा पण महत्त्वाचा निष्कर्ष बघूया. सध्या 6000 रुपयांच्या वाढीवर कोणतीही बैठक होत नाहीये, कारण निवडणुका सुरू आहेत आणि आचारसंहिता लागू आहे. आचारसंहिता चालू असताना कोणतेही नवीन निर्णय, कोणतीही नवीन घोषणा, योजना किंवा अनुदान वाढ सरकार करू शकत नाही. त्यामुळे 6000 रुपयांच्या वाढीसंबंधीचा निर्णय निवडणुका संपल्यानंतरच होऊ शकतो. चर्चा किंवा निर्णय 2026 पर्यंतही पुढे ढकलला जाऊ शकतो. पण चांगली गोष्ट म्हणजे सध्या तुम्हाला मिळणारा नियमित अनुदान जशास तसं चालू राहणार आहे आणि आंदोलनाला टप्प्याटप्प्याने यश मिळतंय. कर्जमाफीची तारीख, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिलासा, मच्छीमारांसाठी महत्त्वाचा निर्णय या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत. आता आपल्याला फक्त एकच करायचं आहे, एकत्र राहायचं, संघटित राहायचं आणि योग्य वेळी ताकद दाखवायची. कारण 6000 रुपयांची वाढ मिळवण्यासाठी एकजूट ही सर्वात मोठी ताकद ठरणार आहे.
तर मित्रांनो, ही होती सध्या उपलब्ध असलेली सर्वात महत्त्वाची आणि ताजी माहिती. ही अपडेट महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, दिव्यांग योजना, अनुदान अपडेट्स आणि सरकारी निर्णयांची दररोजची माहिती हवी असेल तर आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आजच जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करून जरूर सामील व्हा. म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.